Rajkiykatha media YouTube channel दोन हजार बावीसपासून आजपर्यंत अतिशय चांगल्या पद्धतीनं राजकारणातल्या माहिती देणारं हे यूट्यूब चॅनेल. आम्ही या यूट्यूब चॅनेलच्या माध्यमातून सातारा, सांगली, कोल्हापूर आणि पूर्ण पुणे जिल्हा, मुंबईतला काही अलिबाग, मुंबईतला इतर काही भाग, कोकणचा काही भाग आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला. संपूर्ण राजकारणातील म्हणजेच भारत स्वातंत्र्य झाल्यापासून एकोणीसशे एकावन्नपासून दोन हजार पंचवीसपर्यंत आम्ही राजकारणातल्या राजकीय कथा इथं प्रसिद्ध केल्या. येणाऱ्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रातल्या अनेक विधानसभा निवडणुका, मतदारसंघ आमच्याकडून राहिलेले आहेत. त्यामुळं आम्ही पुन्हा एकदा विधानसभा निवडणुका ज्या झालेत स्वातंत्र्यानंतर, खऱ्या अर्थानं आधुनिक महाराष्ट्राची स्थापना एकोणीसशे साठ साली झाली, त्याच्यापूर्वी एकोणीसशे बावन्न साली पहिली विधानसभा निवडणूक सुरू झाली. स्वातंत्र्यापूर्वी एकोणीसशे सेहेचाळीस साली ज्या काही निवडणुका झालेल्या होत्या त्या विधानसभेचे पहिले अध्यक्ष एकोणीसशे सेहेचाळीसला सयाजीराव सिलम होते. आज आपल्याला आनंद होतो की तीन हजार आठशे सभासद या चॅनेलचे झालेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये आम्ही आपल्यापर्यंत अतिशय अचूक, योग्य आणि ज्या काही आमदारांना प्रसिद्धीच मिळाल्या नाहीत अशाही आमदारांच्या कथा आम्ही इथं प्रसिद्ध करणार आहेत. पुणे जिल्ह्यातील आम्ही पुरंदर, मावळ, मुळशी, भोर, पुणे शहर, शिवाजीनगर, पुणे कॅन्टोन्मेंट, जुन्नर, आंबेगाव, खेड, आळंदी या विविध मतदारसंघातला इतिहास आम्ही आपल्या चॅनलवरती प्रसिद्ध केला. सातारा जिल्ह्यातील माण, खटाव, फलटण याही मतदारसंघाचा राजकीय आढावा आम्ही या चॅनलवरती प्रसिद्ध केला आहे. यापुढेही आम्ही राजकारणातल्या काही अचूक स्टोऱ्या प्रसिद्ध करणार आहोत. सध्या एकोणीसशे एकावन्न ते दोन हजार चोवीस पर्यंत आम्ही काही कथा प्रसिद्ध करत असताना आम्हाला काही जुने फोटो मिळत नाहीत. ज्यांचे आजोबा, ज्यांचे पंजोबा, ज्यांचे वडील आमदार होते, मात्र ज्यांच्या स्टोऱ्या यूट्यूबवरती आलेच नाहीत, अशाही मान्यवरांनी त्यांच्या आजोबांच्या पंजोबांचे फोटो आमच्यापर्यंत पोहोचवले तर आम्हाला राजकीय कथाच्या मध्ये व्हिडिओ काही स्टोऱ्या करत असताना मदत होईल. त्यामुळे महाराष्ट्राला सांगता येईल की महाराष्ट्र घडत असताना या माजी आमदारांनी, माजी मंत्र्यांनी महाराष्ट्राच्या मातीसाठी, महाराष्ट्राच्या विकासासाठी कष्ट घेतलेले आहे.
आमचा एकच प्रयत्न आहे की महाराष्ट्रातल्या मातीसाठी, महाराष्ट्राच्या विकासासाठी ज्या आमदारांनी, ज्या माजी मंत्र्यांनी कष्ट घेतलेले आहे त्यांच्या कथा राजकीय कथा मीडियाच्या माध्यमातून लोकांच्यापर्यंत, जनतेच्यापर्यंत, तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या आहेत. ज्या आमदारांच्या कथा आजपर्यंत प्रलंबित आहेत त्या आमदारांच्या कथा कोणीच घेतल्या नाहीत, त्या कथा आम्ही इथं प्रसिद्ध करण्याचा प्रयत्न करतो. हे चॅनेल कुठल्याही एका पक्षाशी निगडीत नाही, मात्र महाराष्ट्र स्थापनेपर्यंत आणि महाराष्ट्राच्या स्थापनेनंतर आजपर्यंत ज्या आमदारांनी विधानभवन गाजवलं, ज्या आमदारांनी विधानसभा गाजवल्या, त्यांच्या स्टोऱ्या इथं आम्ही प्रसिद्ध करण्याचा प्रयत्न करतोय. थोडक्यात काय, आजच्या पिढीला एकोणीसशे एकावन्न पासून आजपर्यंत झालेल्या निवडणुका समजल्या पाहिजेत. वसंतराव नाईक मुख्यमंत्री होते, सुधाकर नाईक मुख्यमंत्री होते, बाबासाहेब भोसले हे सातारचे मुख्यमंत्री होते, यशवंतराव चव्हाण साहेब मुख्यमंत्री होते, आदरणीय वसंतदादा पाटील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. या जुन्या मुख्यमंत्र्यांचा काळ कसा होता, सध्याच्या मुख्यमंत्र्यांचा काळ कसा आहे. शरदचंद्र पवार साहेब बारामतीचे विधानसभेचे त्यावेळचे आमदार, तेही मुख्यमंत्री होते. या झालेल्या निवडणुका, झालेल्या जडणघडणी, झालेले कायदे आणि आज चाललेली राजकीय स्थिती ही सर्व आपण येणाऱ्या काही टप्प्यामध्ये राजकीय कथाच्या माध्यमातून पाहणार आहोत. म्हणूनच राजकीय कथा आजपर्यंत अनेकांना, अनेक सदस्यांना प्रश्न पडलेला आहे, राजकीय कथामध्ये नेमकं काय आहे. आम्ही कुठलाही व्हिडिओ कॉपी पेस्ट करत नाही. जे महाराष्ट्राच्या राजकारण्यांचा इतिहास घडलेला आहे त्या इतिहासाच्या भूमिका, इतिहासाची माहिती तुमच्यापर्यंत देण्याचा प्रयत्न करतोय. हा व्हिडिओ आपल्याला या चॅनेलचा पुढचा टप्पा जो आम्ही सुरू करतोय त्याची माहिती देण्यासाठी आज आम्ही प्रसिद्ध करतोय. हे चॅनेल आपल्याला आवडल्यास या चॅनलला आपण लाईक करा, पुढेही शेअर करा. महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातल्या, प्रत्येक तालुक्यातल्या प्रत्येक आमदारांच्या कथा आम्ही देण्याचा प्रयत्न करतोय. ज्यावेळेला आमच्या आमदारांच्या कथा संपतील त्यावेळेला आम्ही महाराष्ट्राचे लोकसभा, जिल्हा परिषद आणि तीस वर्ष, पन्नास वर्ष, चाळीस वर्ष जे सरपंच ज्या गावामध्ये ज्यांनी काम केलं त्यांच्याही कथा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय.